जाहिरातींमुळे तुला मोठमोठ्या स्टारसोबत सुद्धा काम करायचं, मग काही अनुभव?
हो, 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 हो. अ, त्याचे खूप अनुभव आहेत. इतकं अ, कसं होतं ॲडमध्ये, अ, म्हणजे मोठ्यात मोठे स्टारसुद्धा अगदी अ, Salman Khan, Shahrukh Khan किंवा साऊथचे सुपरस्टार्स किंवा इंटरनॅशनल स्टार सगळ्यांबरोबर काम करायला मिळालं.
हां.
शाहरुखबरोबर मी एक अ, ॲड केली होती. त्याच्यामध्ये अ, त्याचं इतकं फास्ट होतं, इकडे एक ॲड करायचा, तिकडे एक करायचा, इकडं इकडून तिकडं पळायचा, तिकडून तिकडं पळायचा वगैरे काय, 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 काय सगळं.
अच्छा. हां, हां. हां.
आणि अ, त्याच्यानंतर आम्ही एकदा त्याच्याबरोबर ॲड करत होतो. असं एक छोटंसं स्टेडियम टाईप त्यांनी केलं होतं. तर अ, तो म्हणाला, "अरे मैंने वो देखा था तुम्हारा अभी जो इसमें" एअरपोर्टवरती ते कुठेतरी चालले होते आणि त्यावेळेस त्यांनी टीव्हीवरती बघितलं. म्हणले, "अरे वो देखा था मैंने." कहा, "अरे क्या बात है, thank you so much." बोला, "नहीं, नहीं ऐसे नहीं." मग त्याच्यानंतर त्या ह्याच्यामुळं असेल किंवा कशामुळं असेल, अ, आम्ही एकदम खूप ईज आउट झालो.
हां.
त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की म्हटलं आधी ह्याच्या आधी मी दोन तीनदा तुमच्यावर फोटो काढायचा प्रयत्न केला होता, पण आपण सेम फ्रेममध्ये नव्हतो.
अच्छा.
एक एक ॲड त्यावेळेस मी त्यांच्याबरोबर केली होती टी व्हीची, त्यावेळेस शुभांगी लाटकर होत्या त्या ॲडमध्ये, टाटा स्काय का डिजिटल अशी काहीतरी ॲड होती.
हां. हां. हां.
तर त्यावेळेस त्यांचं वेगळं शूट झालं ग्रीन स्क्रीनवर, माझं वेगळं शूट झालं. म्हणलं मी ऐसे फोटो नाही खिचूंगा.
हो, अच्छा.
त्यावेळेस आले होते सेटवर.
हां.
म्हणलं असं नाही, मी जेव्हा सेम फ्रेममध्ये असेल तेव्हा फोटो काढेल.
हां.
आणि ह्या वेळेला that is the first thing मी अ, त्यांच्यावर फोटो काढला. आता ही ॲड Shahrukh Khan नी आज पण किती कामं केली असतील, but he said yes yes I remember Haroon Mirza directed that ad, he said. त्या ॲडला झाली असेल त्यावेळेस पाच सात वर्ष.
हां.
जो माणूस रोज तीन तीन शिफ्टमध्ये एवढ एवढं काम करतो, त्याला त्या ॲडचा डायरेक्ट आणि ती ॲड पण लक्षात होती.
हां.
म्हणजे मला असं म्हणायचं आहे की माणूस असाच मोठा नाही होत, त्याला सगळं लक्षात असतं. त्यातल्या त्यात शाहरुखचं आता हे सांगायचा विषय म्हणजे त्याला सगळं लक्षात होतं की ती ॲड त्यांनी डिरेक्ट केली होती. म्हणजे किती मेमरी शार्प असेल माणसाची.
हो.
आणि त्याच्यामुळे मग कसं आहे, एकदा असं एक आईस ब्रेक झालं की एक रॅपो बनतो.
हां.
मग तो काय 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 सांगत गेला सगळं फिल्म्सबद्दल, हे बद्दल, पण खूप पॅशनेट आहे आणि खूप अ, म्हणजे very cool to work with memories असं होतं.
हां.
हां.
पण त्याचबरोबर तू दीपिका पदुकोण, कॅटरीना कैफ यांच्यासोबत पण काम करण्याचा योग आला तुला.
हो हो.
मग त्यांच्याकडनं त्यांची काही स्पेशालिटी?
अ, कॅटरीना ना शी is very workaholic आणि ती त्यावेळेला तीन तीन चार चार फिल्म्स एका वेळेस करत होती.
हां. हो, हो. तिला प्रचंड डिमांड होता त्या त्या काळामध्ये.
आणि जाहिराती पण चालल्या आहेत, हे पण चाललंय, ते पण चाललंय, ते पण चाललंय, हे पण असं.
हां.
तर एका वेळेला हे सगळं कसं मॅनेज करायचं आणि आपलं टेम्पर हे व्यवस्थित ठेवून, किंवा आता कसं होतं माहिती का, म्हणजे तसं सगळ्यांनाच होतं असं मला वाटतंय की बाबा आता समजा आता मी इथं आहे, आता मी तुम्हाला म्हणालो की असंच आहे ना माझं दुसरं शूट आहे, तर मी सहा वाजता निघेन, तर आपलं सकाळपासूनच ना आपल्या डोक्यामध्ये थोडंसं आपलं बीपी हेच असतो, अरे यार सहा पर्यंत होईल ना पॅकअप, म्हणजे लवकर लवकर सुरू करा.
हां. हां. हो. हो. आता लवकर सुरू कराल ना तुम्ही?
तर बरं त्याच्यात काय झालं की अरे चला ना या लोक, असं आपल्या ह्याच्यातनं राहतं.
हां. हां, हां.
ती कूल असायची.
कधी कधी सहाचं साडेसहाही व्हायचं तिला जायचं असेल तर, कमी जास्त व्हायचं.
हां.
मग तिकडे जाऊन तिकडचा मेकअप, तिकडचं कॅरेक्टर वेगळं माइट बी ऑब्व्हियसली.
हां, हां.
मग ते त्या हिशोबाने. पण दोन्हीकडं एन्जॉय करून कसं कूल राहून काय करायचं, हे म्हणजे बेस्ट एक्झाम्पल म्हणजे Shahrukh Khan आणि कॅटरीना.
अच्छा, आणि दीपिका?
अ, दीपिका बरोबर मी म्हणजे I know हर, म्हणजे मी भेटलेलो आहे.
नाही, बच्चन हां.
अ, बचनामध्ये माझा पोर्शन बराचसा मिनिषा बरोबर होता, दीपिका बरोबरही हे होतं.
हां.
पण अ, ती खूप दिलखुलास आहे, म्हणजे शी is very very sporty this thing.
हां, स्पोर्ट्सली आणि कारण मुळात sports Person आहे.
हां हां, दिलखुलास आहे, जे आहे ते म्हणजे एकदम अशी आहे.
हां. हां, हां, हां.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.